नमस्कार, मी Suyog Shinde, ICan Training Institute. ICan Training इन्स्टिट्यूटच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. ICan Training Institute हा महाराष्ट्रातील नंबर एक सैनिक school class. ICan training इन्स्टिट्यूटमध्ये सैनिक स्कूल परीक्षा, जवाहर नवोदय परीक्षा, राष्ट्रीय मिलिटरी स्कूल परीक्षा, राष्ट्रीय Indian military college R I M C, S P I Sambhajinagar मुलांसाठी, एस पी I Nashik मुलींसाठी इत्यादी आणि सर्व शालेय स्पर्धा परीक्षांची तयारी या इन्स्टिट्यूटमध्ये घेतली जाते. शालेय स्पर्धा परीक्षातील एक अग्रगण्य नाव म्हणून ICan Training इन्स्टिट्यूटला ओळखलं जातं. आज आपण अशाच एका महत्त्वाच्या विषयावरती आज हा व्हिडिओ बनवत आहात. मित्रांनो, येणाऱ्या नऊ फेब्रुवारी वीसशे पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद पुणे यांच्या वतीने महाराष्ट्रभरात घेण्यात येणारी शिष्यवृत्ती परीक्षा, ज्याला आपण स्कॉलरशिप परीक्षा असं म्हणतो, ती इयत्ता पाचवी आणि आठवीसाठी घेण्यात येते. ही परीक्षा येणाऱ्या नऊ फेब्रुवारी रोजी होत असून सर्व पालकांच्या मनात प्रश्न असा आहे की या परीक्षेचं हॉल तिकीट कशा पद्धतीने डाउनलोड करायचं. तर मित्रांनो, आज याच महत्त्वपूर्ण विषयावरती संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा लागेल. सुरुवातीला आपण W W dot M S C E Pune M S C E Pune dot in या वेबसाईटला गेल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचा एक ऑप्शन त्या ठिकाणी जो काय पहिला ऑप्शन येतोय M S C E Pune, तो क्लिक करावा लागेल. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचा विंडो ओपन झाल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो शिष्यवृत्ती परीक्षा पाचवी आणि आठवी या ठिकाणी आपल्याला ही सगळी माहिती मिळणार आहे. सुरुवातीलाच या ठिकाणी आपल्याला हे नोटिफिकेशन दिसतंय, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा पाचवी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी वीसशे पंचवीस प्रवेशपत्र पत्र प्रसिद्ध केलेबाबत. वरती नोटिफिकेशनमध्ये सुद्धा आपण या प्रवेशपत्राबाबत किंवा हॉल तिकीटबद्दल महत्त्वाची माहिती आपल्याला या ठिकाणी दिसते. तुम्ही बारकाईने बघू शकता. या ठिकाणी आपण पाहू शकतो शिष्यवृत्ती परीक्षा फेब्रुवारी वीसशे पंचवीसचे प्रवेशपत्र संबंधित शाळांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. मुख्याध्यापकांनी प्रवेशपत्राची प्रिंट काढून तत्काळ सर्व परीक्षार्थींना वितरित करावी. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला मिळणारे जे हॉल तिकीट्स आहेत, तुम्हाला मिळणारे जे प्रवेशपत्र आहेत, हे आपल्याला शाळेकडून घ्यायचे आहेत. आणि या संदर्भात रितसर आपण अजून डिटेलमध्ये जाणार आहोत. तर तुम्ही हा ऑप्शन क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक प्रसिद्ध पत्रक आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यामध्ये देखील लिहिलेलं आहे पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी व पूर्व प्राथ माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी ही दिनांक त्या ठिकाणी आपण पाहू शकतो नऊ फेब्रुवारी वीसशे पंचवीस या रोजी राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच दिवशी घेण्यात येणार आहे. सदर परीक्षेचे प्रवेशपत्र शुक्रवार दिनांक सतरा एक वीसशे पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता संबंधित शाळेच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. मुख्याध्यापकांनी प्रवेशपत्राची प्रिंट काढून तात्काळ सर्व विद्यार्थ्यांना वितरित करावे. सर्व परीक्षार्थी व पालक यांनी शाळा मुख्याध्यापकांकडून प्रवेशपत्र प्राप्त करून घ्यावे असे आवाहन करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की परीक्षार्थी व पालक यांनी शाळा मुख्याध्यापकांकडून प्रवेशपत्र प्राप्त करून घ्यावे. याचा अर्थ असा होतो की या हे जे प्रवेशपत्र आहे ते डायरेक्ट पालकांना किंवा विद्यार्थ्यांना मिळणार नाही. हे प्रवेशपत्र हे फक्त शाळेला मिळू शकतं. का तर ते शाळेच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे. तर शाळेचं लॉग इन हे फक्त शाळांनाच उघडता येतं आणि त्यामुळं हे पत्र आपल्याला शाळेकडून घ्यावे लागेल. तर यासाठी शाळेचं लॉग इन जर आपण पाहिला या ठिकाणी शाळेच्या लॉग इनमध्ये जाऊन माहिती बघितली तर आपल्या असं लक्षात येतं, येस, या ठिकाणी शाळेचा यू डायस कोड या ठिकाणी मागितलेला आहे, तसेच त्याचा पासवर्ड या ठिकाणी जो की हा फक्त त्या शाळेकडेच असतो, तर हा इथं टाकला जाईल. हे टाकल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी त्या शाळेतून ज्या ज्या विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी स्कॉलरशिपसाठी फॉर्म भरलेले आहेत त्यांचे आवेदन प्रवेशपत्र किंवा हॉल तिकीट्स त्या ठिकाणी दिसून येतील. त्या ठिकाणी प्रिंट हा ऑप्शन आहे, तिथून आपण हे हॉल तिकीट किंवा हे प्रवेशपत्र शाळेचे शिक्षक किंवा मुख्याध्यापक डाउनलोड करू शकतात. यानंतर अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या प्रवेशपत्रावरती किंवा या हॉल तिकीटवरती मुख्याध्यापकांचा सही शिक्का असणे अनिवार्य आहे. ही गोष्ट या व्हिडिओमधली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्हाला मिळणाऱ्या प्रवेशपत्रावरती हॉल तिकीटवरती मुख्याध्यापकांच्या सही शिक्क्याचा एक कॉलम देण्यात आलेला आहे, तर त्याच्यावरती मुख्याध्यापकांचा सही शिक्का असणे अनिवार्य आहे. हे या व्हिडिओच्या अनुषंगानं स्कॉलरशिपच्या हॉल तिकीटबद्दल सांगितलेली माहिती आहे. मला वाटतं सर्वांना या गोष्टीची माहिती मिळाली असेल. यानंतर आपण थोडंसं पाहणार आहोत की या परीक्षेचे स्वरूप कशा पद्धतीने या परीक्षेचे स्वरूप कशा पद्धतीचे या ठिकाणी या जर आपण विंडोवरती पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला स्कॉलरशिप परीक्षेचं स्वरूप पाहता येईल. इयत्ता पाचवीसाठी घेण्यात येणारी ही परीक्षा, ह्याच्यामध्ये दोन पेपर आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक पेपरला एक तास तीस मिनिटाचा वेळ त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. यामध्ये प्रथम भाषा म्हणजे जो विद्यार्थी मराठी माध्यमाचा असेल त्याच्यासाठी प्रथम भाषा ही त्या ठिकाणी मराठी असणार आहे आणि जो विद्यार्थी इंग्रजी भाषेचा विद्यार्थी असेल, इंग्रजी माध्यमाचा विद्यार्थी असेल त्याच्यासाठी ही प्रथम भाषा इंग्रजी त्या ठिकाणी असणार आहे. हे सगळ्यांनी समजून घ्यायचं आहे. त्यानंतर इंग्रजी माध्यम असणाऱ्या विद्यार्थ्याची तृतीय भाषा मात्र त्या ठिकाणी काय असणार आहे, मराठी असणार आहे आणि मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्याची तृतीय भाषा ही मात्र त्या ठिकाणी इंग्लिश असणार आहे. तर ही माहिती असणं गरजेचं आहे. पहिला जो पेपर आहे त्याच्यामध्ये भाषेसाठी आपल्याला त्या ठिकाणी पंचवीस प्रश्न आणि त्यासाठी पन्नास गुण, म्हणजे प्रत्येक प्रश्न दोन गुणांसाठी विचारला जाईल. तसेच गणित हा विषय ज्यामध्ये पन्नास प्रश्न आणि त्यासाठी शंभर गुण, म्हणजे प्रत्येक गणिताचा प्रश्न हा देखील दोन गुणांचा आहे. दोन्ही मिळून एकूण पंच्याहत्तर प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी एक तास तीस मिनिटांमध्ये सोडवायचे आहेत. हा झाला पहिला पेपर. स्कॉलरशिपचा दुसरा पेपर लगेच असेल, त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर तृतीय भाषा, मी तुम्हाला मगाशी जसं सांगितलं की मराठी माध्यमाच्या मुलांना तृतीय भाषा ही इंग्लिश असेल आणि इंग्रजी माध्यमाच्या मुलांना तृतीय भाषा ही मराठी असेल. भाषेचे पंचवीस प्रश्न असतील आणि त्यांना पन्नास गुण, म्हणजे प्रत्येकी दोन गुणांचा एक प्रश्न असेल. आणि बुद्धिमत्ता चाचणी ज्याला आपण इंटेलिजन्स म्हणू की त्या ठिकाणी पन्नास प्रश्न असतील आणि एकूण शंभर गुण त्यासाठी असणार आहेत. वेळ तेवढीच आहे, एक तास तीस मिनिटांचा अवधी आणि एकूण आपल्याला त्या ठिकाणी पंच्याहत्तर प्रश्न सोडवायचे आहेत. एकूण जर आपण बघितली तर ही स्कॉलरशिपची होणारी परीक्षा ही तीनशे मार्कांपैकी होणार आहे. दोन्ही पेपरचे मिळून एकशे पन्नास एकशे पन्नास मिळून तीनशे मार्कांची ही परीक्षा होत असते आणि त्यानुसार या स्को परीक्षेच्या गुणवत्ता यादी किंवा या परीक्षेचा निकाल त्या ठिकाणी जाहीर होत असतो. मला वाटतं या परीक्षेच्या अनुषंगाने आपण बऱ्यापैकी माहिती या ठिकाणी आणि स्वरूप पाहिलेले आहे. तसेच हे आपण इयत्ता पाचवीसाठी पाहिलेलं आहे. यानंतर आपण इयत्ता आठवीसाठी असणारं परीक्षेचं स्वरूप त्या ठिकाणी पाहणार आहोत.
हा पाचवीसाठीच्या या पेपरमध्ये देखील सोप्या स्वरूपाचे प्रश्न तीस टक्के असणार आहेत, मध्यम स्वरूपाचे प्रश्न चाळीस टक्के असणार आहेत आणि कठीण स्वरूपाचे प्रश्न हे तीस टक्के या परीक्षांमध्ये येणार आहेत. यानंतर आपण इयत्ता आठवीसाठीचा त्या ठिकाणी परीक्षेचं स्वरूप पाहणार आहोत. इयत्ता पाचवी आणि आठवीसाठीचं परीक्षेचं स्वरूप हे बऱ्यापैकी सारखंच आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो, प्रथम भाषा या ठिकाणी जी आपल्याला दिलेली आहे त्याच्यामध्ये मराठी भाषेचा विद्यार्थी असेल त्याला प्रथम भाषा मराठी असेल, तृतीय भाषा त्या ठिकाणी इंग्लिश असेल. जर इंग्रजी माध्यमाचा विद्यार्थी असेल तर त्याच्यासाठी प्रथम भाषा ही इंग्लिश असेल आणि तृतीय भाषा ही त्या ठिकाणी मराठी असणार आहे. याही इयत्ता आठवीच्या पेपरमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल भाषेसाठी पंचवीस प्रश्न आहेत, एकूण गुण पन्नास आहेत, प्रत्येक प्रश्न दोन गुणांसाठी आहे. एकूण त्या ठिकाणी तसेच गणित या विषयामध्ये देखील पन्नास त्या ठिकाणी प्रश्न आहेत, गुण शंभर आहेत. इथंही प्रत्येक गणित हे दोन मार्काला आहे. म्हणजे पहिल्या पेपरमध्ये एकूण पंच्याहत्तर प्रश्न आणि एकूण गुण त्या ठिकाणी एकशे पन्नास आहेत. हे समजून घ्यायचं आहे, प्रत्येक प्रश्न हा दोन गुणांसाठी आहे. अगदी त्याच पद्धतीनं आपण या ठिकाणी पाहू शकतो. दुसरा जो पेपर आहे त्याच्यामध्ये तृतीय भाषा म्हणजे भाषेला त्या ठिकाणी पंचवीस प्रश्न आहेत आणि पन्नास गुण आहेत. तसेच बुद्धिमत्ता ज्याला आपण इंटेलिजन्स म्हणतो पन्नास प्रश्न आहेत, शंभर गुण आहेत. याही ठिकाणी आपण दुसऱ्या पेपरला एकूण पंच्याहत्तर त्या ठिकाणी प्रश्न आणि एकशे पन्नास गुण असे दोन्ही पेपर मिळून एकशे पन्नास अधिक एकशे पन्नास तीनशे मार्कांची एकूण ही इयत्ता आठवीसाठी देखील शिष्यवृत्तीची परीक्षा होणार आहे. सनी स्कूलचा अभ्यास करणाऱ्या मुलांसाठी आनंदाची बातमी अशी आहे की जे विद्यार्थी सनी स्कूलचा अभ्यास करतात त्या विद्यार्थ्यांचे या परीक्षेचे सर्व विषय सनी स्कूलच्या अभ्यासक्रमामध्ये कव्हर झालेले असतात. त्यामुळं सनी स्कूलच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या परीक्षेचे थोडेफार इतर जे काही विषय आहेत याचा जर अभ्यास केला तर सनी स्कूलच्या परीक्ष प-, परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपसारखी परीक्षा अवघड जाणार. तर मला वाटतंय की स्कॉलरशिपच्या परीक्षेचे हॉल तिकीट असेल किंवा परीक्षेचं स्वरूप याबद्दल तुम्हाला जी काय महत्त्वपूर्ण माहिती या ठिकाणी मिळालेली आहे ती जर तुम्हाला आवडली असल्यास या व्हिडिओला लाईक करा. या आणि इतर सर्व स्पर्धा परीक्षांची माहिती मिळवण्यासाठी आणि अपडेट्स मिळवण्यासाठी I can training इन्स्टिट्यूटच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या नातेवाईकांना, मित्रांना, विद्यार्थ्यांना, शिक्षकांना हे चॅनलच्या लिंक्स तुम्ही पाठवून द्या आणि हा व्हिडिओ सर्वांनी पाहिल्याबद्दल धन्यवाद.